श्री संत बाळूमामा लीलामृत ग्रंथ पारायण व अखंड हरिनाम सप्ताह पिंपळे पोमननगर समस्त ग्रामस्थ व बाळूमामा भक्तगण यांच्या सहकार्याने श्री संत बाळूमामा चरित्र पारायण सोहळा समस्त ग्रामस्थ पिंपळे पोमननगर व बाळूमामा भक्तगणांच्या वतीने आयोजित.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनल आणि Maharashtrachi Bhumi न्यूज चॅनल यामध्ये सहर्ष स्वागत आहे. आज अ, पिंपळे नगर मधील पोमन नगर पिंपळे पोमन नगर मधील अ, श्री संत बा ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्या मंदिराच्या प्रतिष्ठापनेला एक वर्ष होत असून या ठिकाणी श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्या अ, चरित्र ग्रंथाचं वाचन आणि हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे व्यासपीठ प्रमुख म्हणून अ, तरुण कीर्तनकार, अ, एक अ, समाजामध्ये आदर्श निर्माण करणारे कीर्तनकार अ, श्री कुमार स्वप्नील महाराज काळाने याचं व्यासपीठ सांभाळणार आहेत. याबद्दल स्वप्नील महाराज बोलतील. महाराज बोला.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी सर्व आपल्या श्री क्षेत्र पोमननगर पिंपळे या गावातील सर्व ग्रामस्थांचे हृदयापासून आभार मानतो. विशेष करून आमचे अण्णा पोमनांचे संपूर्ण कुटुंब असेल ते त्यांचा हा उद्देश अतिशय प्रांजळ आहे की श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांचं चरित्र, बाळूमामांचे महात्म्य अवघ्या समाजापर्यंत कशा प्रकारे पोहोचवता येईल, त्यानुसार ते पाहिजे त्या गोष्टी प्रत्येक दिवसापासून प्रत्येक महिन्यापासून आपल्या भक्तीने ते समर्पित करत आहे. आणि आपण डोळ्यांनी पाहते, आम्ही स्वतः साक्षीदार आहोत त्याचे की मा- अण्णांनी एक वर्ष झालं इथं आज वर्धापन दिनाचा जो भव्य दिव्य कार्यक्रम आपण पाहताय, या कार्यक्रमाला होणारा खर्च असेल, या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश असेल, हा जनसामान्यापर्यंत पोहोचवताना त्यांच्या हृदयाची एवढीच तळमळ आहे की आमच्या बाळूमामांचं सारं चरित्र सर्व जनसामान्यापर्यंत पोहोचावं आणि कीर्तनाच्या माध्यमातून आता सध्या समाजामध्ये सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल, विद्यार्थ्यांना कशा प्रकारे संस्काराने संपन्न करता येईल, या छोट्या छोट्या उद्देशाने ते प्रा- प्रभावित झालेत आणि मनामध्ये त्या संकल्पने ते प्रेरित होऊन आज आपल्या बाळूमामांचा भव्य दिव्य असा कीर्तन सोहळ्याचा सप्ताह अखंड हरिनाम आणि त्याचबरोबर आपल्या बाळूमामांचं लीलामृत कथन ते आज इथं आयोजित करत आहेत. यामध्ये पाहिलं गेलं तर नामवंत महाराष्ट्रातील अतिशय नामवंत असणारे कीर्तनकार, ज्यामुळे ज्यां- ज्यामध्ये आपण पाहू शकतो की ज्यामध्ये हरिभक्तपरायण आमचे अ, कैलास मा- विक्रम महाराज जगताप असतील, त्याचबरोबर अ, कबीर महाराज आतार असतील, त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राला गायनाने वेड लावणारे आमच्या हरिभक्तपरायण कांचनताई शेळके असतील, त्या गुलदगड महाराज असतील, असे अनेक महाराजांची मांदियाळी अण्णांनी आज आपल्या तालुक्यामध्ये आणलेली आहे. तरी सर्वांना मी हृदयापासून एक विनंती करेल की सर्वांनी या सप्ताहाचा आवर्जून आवर्जून असा लाभ घ्यावा आणि आपल्या सर्वांची सोय अतिशय साध चांगल्या प्रकारे त्यांनी इथे केलेली आहे, ज्यामध्ये सात ते नऊ कीर्तन असेल, त्यानंतर महाप्रसाद असेल. आणि हे सगळं आयोजित करत असताना मनामध्ये कोणताही धनाची, कोणत्याही इतर कोणत्याही मनामध्ये संकल्पाची त्यांच्या हृदयामध्ये भावना नाहीये. तुम्ही इथं फक्त या बाळूमामांचा प्रसाद घ्या आणि संस्काराने संपन्न होणाऱ्या कीर्तनाचा आस्वाद घ्या, एवढं त्यांच्या हृदयामध्ये असणारी भावना. आणि आपल्या सर्वांना मी हृदयापासून आवाहन करतो की या या सप्ताहाला हा या सप्ताहाला सत्तावीस तारखेपर्यंत, सोमवारी सत्तावीस तारखेला हा जो सप्ताह चालू होतोय, या सप्ताहाला आमची श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी चिमुकले आमचे मित्रमंडळ येणार आहेत आणि ते अतिशय जल्लोषामध्ये या सप्ताहाचा नक्कीच सर्वसामान्यांना, सगळ्या भक्तांना आनंदोत्सव जल्लोषात साजरा करतील. अशा प्रकारे भक्ती भावाने संपादित असं वातावरण राहील. त्याचबरोबर इथं येणारा प्रत्येक भाविक बाळूमामांबद्दल अतिशय हृदयापासून चिन्मय भावनेने कशी भक्ती निर्माण होईल यासाठी आमचा सगळ्यांचा संकल्प आहे. अण्णांनी आज माझं वय फार लहान आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी फिरतो, अनेक गावं मला व्यासपीठ घेण्यासाठी आग्रह करतात. फक्त एक श्री क्षेत्र भिवडी गाव आणि आमचं पिंपळे गाव या दोनच गावाची मी व्यासपीठ घेतली. याचा अर्थ काय, मी जर माझा प्रवास थांबू शकतो, नक्कीच इथं काहीतरी मोठं घडणार आहे आणि त्या क्रांतीचे आपण सारे साक्षीदार होताल. या सप्त्याला आपली बहुमूल अशी उपस्थिती लावताल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व सर्वांना आवाहन करतो. या सप्त्याला येणाऱ्या उपस्थितीमध्ये पाहिलं गेलं तर आपल्या आदमपूरचे अनेक मोठमोठे महात्मे इथे येणार, म्हणजे म्हणजे ढोणे महाराज असतील, आमचे कैलास महाराज असतील, त्याचबरोबर बग्गा नंबर नऊ नंबरचे कारभारी आप्पासाहेब असतील, त्याचबरोबर आपले नारायणपूरचे भरतनाना क्षीरसागर असतील, स्वामी महाराज असतील आणि आपल्या तालुक्यातील सर्व मान्यवर हरिभक्तपरायण सगळे महाराज असतील, तर आपल्या खंडू अण्णा महाराज पिसाळ असतील. तर सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या लाभ या सप्ताहाचा आपण सगळे लाभ घ्या, आपल्या लहान लेकरांना घेऊन या. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद. या दोन हजार पंचवीस या सालामध्ये या मंदिराचं प्रथम दिन आहे की यावर्षीच गेल्या वर्षी या मंदिराला सुरुवात होऊन कुठेतरी एक चांगलं एक सांप्रदायिक वातावरण पोमन कुटुंब यांच्या माध्यमातून केलं जाते आणि प्रतिष्ठापना दिवस होऊन एक वर्ष होत असताना इथं भव्य कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे. याचा भाविक नक्की लाभ घेतील आणि याचं व्यासपीठ हे आपले पुरंदरचे सुपुत्र आदर्श कीर्तनकार कुमार स्वप्नील महाराज काळा काळानी हे बघणार आहेत. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल आणि Maharashtrachi Bhumi न्यूज चॅनल.